मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आजचा संडे ना बरबाद संडे झालेला आहे. कामाला जायच्या वेळी बघा आम्ही चालत चालत पटरीवर नाही. बघा हे साहिल काय बोल. हे बघा अजय, आमचा प्रतीक इथं लव. आणि आज 26 जानेवारी सुद्धा आज आमच्या असे लागलेत ना अक्षरशः काय समजत नाही. असं वाटते भाई उगाच आलं कामाला, घरी झोपलं असतं बरं झालं असतं यार. हे बघा एवढं चालतोय. समोर ट्रेन उभी आहे, समोर माटुंगा स्टेशन आहे आणि आम्ही असं चालत चाललोय. हे बघा पब्लिक बघा पूर्ण पण येते. काय कळत नाही, डोक्याचा भुगा झालाय, तर दगडावरून चालावं लागतंय. तिथे आता आम्हाला महेश साहेबांचा फोन आला, म्हणजे आमचे ड्रायव्हर दादा, ते गाडी घेऊन उभे आहेत माटुंगा किंग सर्कलला. आता मी, साहिल, प्रतीक, जय आम्ही सगळे सोबत चाललो आहे. तर बघूया काय होणार आहे. आजची सकाळ आणि आजचा दिवस लय घाण जाणार आहे असं वाटतंय मला तरी. बघा पूर्ण पब्लिक रोडवरती चालले, पूर्ण ट्रॅकवरती पब्लिक चालले. बघा काय बोल गोपाले, काय बोल आपल्याला. बघा पूर्ण पब्लिक चालले बघा.
कंपनीने नाश्ता नाही पाठवलेला आहे.
बोल काय बोलायचं आहे?
आम्हाला कंपनीने अजून नाश्ता नाही.
हे जर का ऐकू नका तुम्ही, याला नुसतं खायला पाहिजे असतं, काम करा नको असतं. आता चाललोय चालत चालत, अवस्था लय गंभीर झाली.
गडबड चांगला लवडं नेलं दूध.
आणि भूक पण जाम लागली आहे. सकाळी मी 7ला घर सोडले बदलापूर पासून, अजून माटुंग्याला पोचतोय. बघा ही ट्रेन बघा कशी चालली, लोक बघा कसे चालले.
त्यांनी लोकांनी चालू केले का नाही बाई?
काय मला कळत नाही आता, डोक्याचा लय भुगा झाला. बघू आता किती वेळ चालवावं लागतं अजून पटरीवरनं. बघा पटऱ्या कशा लावल्यात बघा.
इधर से आया नहीं, इधर से सिग्नल हो गया.
बघा पटरी कशी क्रॉस येते बघा.
अभी आएगा आएगा वो आएगा, लाल बत्ती हो.
कसे लोक जातात बघा, कामावर पळतात.
प्लेटफॉर्म से बाहर निकल जाएंगे.
ट्रॅक कसा चेंज होतो बघा.
लय दलिंद्री लागली रे सकाळी सकाळी.
सकाळ सकाळी लय मोठी दरिंदी लागली आणि आमचे पोरं लय चिडलेत.
पहिले गया था चल के.
आता काय कळत नाहीये मला, डोकंच माझं चालत नाहीये. आता पडलं असतं बघा, आता पडलं असतं. असं वाटते कधी पण ट्रेन अचानक आणि आम्हाला उडवल असं वाटतंय. बघ हे बघ पत्र बघा कसा टाकलं बघा, आडव्या टिडव्या बघ. आणि मागणं ट्रेन आलेली आहे बघा.
इकडे इकडे इकडे.
हे बघा पटरा कसा क्रॉसिंग केलं.
मागून
अशा रीतीने माटुंगा स्टेशन आलेलं आहे. माटुंगा सर्कलला जायचं आम्हाला. तिथे आमची बस उभी आहे, त्या बसने आम्हाला जायचं CSTला. चला जाऊया. आज कुणीही बाहेर निघू नका, शक्यता मेगा ब्लॉक बघा तरच बाहेर निघा, नाही तर आमच्यासारखी अवस्था व्हायची.
तीन चार चार ट्रेन आहेत.
आमच्यासारखी अवस्था व्हायची असं चालत जावं लागेल. हवं तर एक 26 जानेवारी घरामध्येच बनवा.
माझी ट्रेन चाललेली, ह्यांनी ह्यांनी मला उतरवलं ट्रेन मधून, ह्याच्यामुळे आम्हाला चालत जायला लागतंय.
आता काय करणार? मी बोललो चल, आपली बस आली आहे तर बसनेच जाऊया. ट्रेन बिन गेली तेल लावत. चला, तुम्ही बघू शकता माझ्या मागे किती पब्लिक आहे. ते बघा, ती पब्लिक आहे माझ्या मागे. एवढी पब्लिक सगळी पटरीवर चालत चालली आहे, कारण ट्रेनने ना. हे प्रतीक, गपरे, काय तर नको बोलू. आता ट्रेन येते बघा. तो बघा किती पब्लिक आहे. सगळे धावतात ते ट्रेन पकडण्यासाठी. माझ्या मते मला वाटत नाही माटुंगाला ट्रेन थांबेल. बघू आता. अले आमची फजिती झाली आहे सकाळ सकाळी. लोक कसे पळतात आहे बघा ट्रेन पकडण्यासाठी. बघा, ट्रेनने पटरी चेंज केलेली आहे. हे आपली बस उभी आहे, आपण पळाला चला ना. लोक कसे पळतात बघा जीव मुठीत घेऊन. तो बघा, ट्रेन आली म्हणून. हो बघा. ए, अरे इकडे चालले ते बघ ती ट्रेन त्या साईडला गेले. तो बघा ट्रेन कशी क्रॉस होते तो बघा.
ट्रेन खाली घाला ना गप्प.
हे बाजू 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 बाजू. बघा ट्रेन कशी चालली आणि आम्ही इथंच आहे. चला. ट्रेन बघा कशी हॉर्न देत चालले, आम्ही इथं चालत चाललोय. हे ट्रेन यो, यो, हे बघा सगळे चाललेत कसे, आम्ही कसं चाललोय बघा. लय वाईट अवस्था लय. बाबा बाबा बाय बाय. हे चला, माटुंगा स्टेशन आलं आपल्या जायचंय. चला, तुमचा प्रवास आता संपलेला आहे पटरीवर नाही याचा. आता शिदा चाललेला आहे. जे भावाच्या आवडले काही झाले. घाम बघा किती आलाय त्याला. हे प्रतीक भावा, घाम किती आलाय बघ तुला. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स घेतला पटरीवर जाण्याचा. लय घाम आलाय आणि लय जीव मुठीत घेऊन धावत होतो. असं वाटलं ट्रेन कुठल्याही क्षणी येईल. कंपनीची बस घ्यायला आली आम्हाला. तर चाललो आता, बघूया कुठे उभी आहे. चला, लेट्स.
हे पाठीमागे बॅकग्राऊंड म्युझिक.
तो आमचा साहिल बघा एडा पुढे चाललाय. ए, माहिती का कुठे जायचंय तुला? का बोलत नाही? ए, गोपाले, कुठे जायचंय?
स्टेशनला बोलव.
चला, असं इथे आलोय माटुंगा स्टेशनला इथे. आता चाललोय पुढे. कुठे उभी आहे काय माहिती. कॉल करतो महेश सरांना, बघूया. जात असताना आमचे दोन फंटन मागे उभे आहेत, जय आणि प्रतीक. त्यांचीच वाट बघतोय आणि साहिल एकटा पुढे चाललाय बघा कसा एकटा एकटा आम्हाला सोडून चाललाय. लय पहिल्यांदा पटरीवर चाललो. लय घाम आला. थोडं मी ब्लॉगमध्ये थोडाफार जरा शिवी काय. चला, हारांच्या इथे हार गल्ली बोलतात, गाडी वगैरे सजवतात हे बघा. फुल गल्ली, फुल गल्ली बोलतात त्याला. लग्ना विग्नासाठी कोणाला हार वगैरे पाहिजे असेल तर इथे तुम्हाला चांगले भेटतील. इथे पूर्ण फुल गल्ली आहे माटुंग्याच्या इथे. कोणाला यायचं असेल तर नक्की ते विजिट करा. इथं आतमध्ये होता. आता चालत चालत पोचतोय किंग सर्कलला. आमची बस उभी आहे आणि आमचे नमुने मागे चालतात हे सगळे आणि मी एकटा पुढे चाललोय. लय घाम आणि काय कळलं ना, खरं संपलो आज.
कृपया करून तुम्ही संडेला निघून आहे. संडे दिवशी कोणी बाहेर नाही पडावे.
असं करू नका, संडे आज चांगला दिवस असतो, बाहेर नक्की पडायचं का ऐकू नका, ह्याचं काय ऐकू नका तुम्ही.
काय नाही, काय नाही, जिंदगी बरबाद आहे संडे म्हणल्यावर. घरी पडा, आराम करा, झोपा काढा.
अहो आज झालं म्हणून काय रोज रोज नाही होणार, नका टेन्शन घेऊ. आज संडे होता म्हणून तसं झालं, काय गरज नाही.
संडे घरी झोपा काढा.
चला, अशा रीतीने खूप यशस्वीने आलेलो आहे किंग सर्कलच्या इथे. आता चाललोय हळूहळू. काय प्रतीक, काय अवस्था झाली? जय कुठे गेला? हे बघ जय आमचा फर्स्ट टाइम वाट लागली.
पहिल्यांदा वाट लागली. 4 किलोमीटर चाललोय.
4 किलोमीटर फर्स्ट टाइम चाललाय बघा तो. कौतुक केलं पाहिजे त्याचं जरा. चला,
कंपनीची बस यायला आहे.
आणि समोर कंपनीची बस उभी आहे तिथे बघा. आता किती वेळ झाला आमच्या ते उभी आहे. आता चालू हा रस्ता क्रॉस करायचा आहे, मग तिथे जायचे. आता महेश साहेबांना बोलू की थोडं सांभाळून घ्या, लेट झाला आम्हाला. आता हायवे क्रॉस करायचा आहे. गाडी बघ रे, गाडी बघ, गाडी बघ, गाडी बघू ना, क्रॉस करा कधी पण. क्रॉस केलेलं आहे, झेब्रा क्रॉसिंग क्रॉस केलेलं आहे, तर पलीकडे चाललोय. आणि बस अक्षरशः खूप वेळ झाली उभे. हे लवकर चला रे, हालत नाही बेकार झाले. समोरच उभे गाडी, समोर आपला झेंडा पण लावला बघा गाडीचा. हा बघा कसा पळतो बघा बसण्यासाठी. अशा रीतीने शेवटी चलो बच्ची तर पोहोचलो आहे. काय बोलतो, काय पोहोचलो बोल अजून.
पोचलो भाई, पोचलो शेवटी.
पोचलो पोचलो, बस पर्यंत पोचलो. अजून अर्धा तास लागेल जायला.
बस पण पोहोचलो, अजून अर्धा तास लागेल जायला. आता आमची काय चुकी नव्हती, आम्ही घरात बरोबर निघालेलो, ट्रेनवाल्यांनी आपली चुकी केली, आमचं काय नाही. अशी बस आज बसमध्ये चाललेलं आहे. चला एंट्री करू बसमध्ये.
अजून पाहिजे.
आता व्हायरलच व्हायचं आम्हाला. हे बघा ही बस 1590 कोण आहे बघूया. अशी तिने आमचे वाट पाहते बसलेले आहेत.
काय 25 रुपये तिकीट आहे, 25 रुपये तिकीट आहे.
हे आमचे सोपन मास्तर इथे बसलेले आहेत,
हो छोड, 25 रुपये तिकीट आहे,
गाड्या
महेश सुंदरे बसलेले आहेत.
सीएसटी जाएगा.
तो वर मुकायला आली गाड्या फिरवले जातात.
चला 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 चला.
मला गाडी इकडून घ्या, सगळी अडकलं.
दादरला
मला बरं झालं तू लवकर फोन केला.
मग आम्हाला सीएसटी ला सोडा, ठीक आहे.
कोणी यायला तयार नाही.
आता सीएसटी ला सोडणार आहे.
मी तयार केला, म्हणलं इकडनं चला इकडनं
ही आमची पब्लिक.
शेवटी आम्ही पोहोचलेलो आहे
आल्या गाड्या मला वाट लागली असती.
शेवटी आम्ही पोहोचलेलो आहे इथे आमच्या बसच्या इथे.
चला ते अजून आहे.
चला चला, झालं दादरला आता.
चला चला, कोण नाही आता, चला.
आता पुढे चाललोय.
हे बाय 25 रुपये तिकीट आहे
अजून कोण आहे का पुढं?
चला, त्याची अवस्था पण भरपूर बेकार
दादरला.
साईडवर
झालेली आहे. आता चाललोय. आता प्रशांत तिथे उभा आहे.
ट्रेन बंद आहेत ना फक्त.
स्टेशन आतमध्ये बस अलाउड नाही तिथे, बस नाही अलाउड,
स्टेशन सर्कल आहे ना, सर्कलच्या इथून आतमध्ये गेला असतं तर
लय बेकार हालत झाली
बस अलाउड नाही.
तिकीट फाडणारे.
अच्छा बघा चेहरा किती मासूम झालाय.
ए, कुरकुरे पाहिजे का कुरकुरे?
ते कुरकुरे द्या आम्हाला आता.
गलीला जावा.
पाच वाले कुरकुरे खातो आम्ही आता. ते प्रत्येक भावाने आमच्या
मला तर जाम भूक लागले, मी आता डबा उघडणार आहे.
ते
खा तू खा, तू तुला काय
कुरकुरे नका खाता रे, ते चांगलं नाही ते.
बघा काय बोलतात, कुरकुरे खाऊ नको बोलतात. ठीक आहे, एकदा खाऊ. काय बोलतो, पोट एकदा खाऊ.
खाऊ खाऊ
आमचं सोपन मागच्या गाडी चालू जाते. आमचा प्रशांत बेनके इथं उभा आहे, त्याला घ्यायचे तर बघू आता कुठे उभा आहे तो. त्याची वाट बघतो तो आता समोर आहे ना पिवळ्या कलरचा
तो तिकडे समोर उभा आहे तो मागं थांबा,
हा, मागं थांबायचंय.
शर्ट, तो आहे ना तो तिथे उभा आहे बघा, तो बघा, तो हात पण करतोय बघा.
नाही, आपला ब्रिज
हा, नहीं नहीं नहीं, मैं फोन करता हूँ.
इथं दाबा, साईडला दाबा. तो येईन चालत थोडं येईल.
फोन करता मैं.
त्याला घ्या इथं, त्याला घ्या. तो बघा, बघा, हा.
इथं थांबवा, इथं थांबवा.
असे तिला प्रसाद भेटलेला आपल्याला.
तो येईन चालत.
आता थोडं कुरकुरे खाऊया.
चले जातं त्याला.
त्याने नाही नाही भूक लागलेले. हा प्रशांत बघा चढतोय कसं आहे बघा.
जनावरच्या चरबीपासून बनवतात.
बघा, प्रशांत आलेला आहे.
25 रुपये तिकीट आहे, जीपे. 25 रुपये तिकीट आहे, जीपे, फोन पे.
आता ब्लॉग इथं समाप्त करतोय. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, बाय बाय.